नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, फक्त महिलांनी 25 तारखेला गुरु पुष्यामृत योगाच्या दिवशी हे उपाय करावेत. हे उपाय एवढे शक्तिशाली आणि एवढे कारगर आहेत की त्यामुळे घरात लक्ष्मी नांदते आणि पैशाची कमी राहत नाही. मित्रांनो, 25 जानेवारी गुरुवारच्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा आहे. त्यासोबतच गुरु पुष्यामृत योग सुद्धा आहे. नवीन वर्षात येणारा पहिला गुरु पुष्यामृत योग 25 जानेवारीच्या दिवशी आहे. तर या दिवशी घरातली महिला विवाहित असेल, अविवाहित असेल तरी त्या महिलेने हे काही छोटेसे उपाय आहे ते आपल्या घरात करायचे आहे. कारण प्रत्येक घराची महिला ही विवाहित असेल, अविवाहित असेल, मुलगी असेल, सून असेल, आई असेल, सासू असेल, ती त्या घराची लक्ष्मी असते आणि त्या लक्ष्मीने केलेले प्रत्येक काम, प्रत्येक उपाय त्या घराला, त्या परिवाराला लाभदायक असते. तर हे उपाय नक्की महिलांनी 25 जानेवारीच्या दिवशी करायचे आहेत. 25 जानेवारीच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ वगैरे करायची आहे आणि देवघरात देवपूजा करायची आहे. त्यानंतर पूजा सामग्रीच्या दुकानात मिळते किंवा स्वामींच्या केंद्रात जिथे तुम्हाला मिळेल तिथून तुम्ही अख्खी हळद आणायची आहे. 5 अख्खी हळद आणायची आहे. 5 अख्खी हळद आणि 5 कवडी आणायची आहे. सफेद कवडी मिळाली सफेद, पिवळी कवडी मिळाली तर पिवळी कवडी आणायची आहे. 5-5 आणायचे. ते 5-5 आणल्यानंतर देवघरात ते ठेवायचे. 5 हळद ठेवायची, अख्खी आणायची, कुठून तुटलेली फुटलेली नसायला पाहिजे, आणि 5 कवडी ठेवायची. त्यानंतर हळदी कुंकू अक्षत फुलं वाहून त्या हळदचे, त्या कवडींचे पूजन करायचे आहे. आणि त्यानंतर अगरबत्ती दिवा लावून तुम्हाला 11 वेळेस श्रीसूक्त वाचायचे आहे. स्वामी समर्थांच्या नित्यसेवा या पोथीत श्रीसूक्त दिलेला आहे, तर तिथून तुम्ही ते श्रीसूक्त वाचायचं आहे. श्रीसूक्त वाचून झाल्यानंतर दिवसभर आणि रात्रभर ते 5 कवडी आणि 5 हळद तिथेच देवघरात राहू द्यायची. आणि संध्याकाळी 2 दिवे आपल्या घराच्या बाहेर लावायचे, उजव्या साईडला आणि डाव्या साईडला. आणि दुसऱ्या दिवशी 26 तारखेला त्या 5 कवडी आणि 5 हळद एखादी लाल सफेद रंगाच्या कापडात किंवा कागदात बांधायच्या आहे आणि आपल्या तिजोरीत, दुकान असले दुकानाच्या गल्ल्यात, कपाटात आपण ठेवायचे आहे. बरकत म्हणून ठेवायचं, सुख समृद्धीसाठी ठेवायचं. नक्की याने तुमच्या घरात बरकत होईल, सुख समृद्धी नांदेल, अखंड लक्ष्मीचा वास तुमच्या घरात होईल. नक्की करून बघा, लाभ खूप जास्त होईल. श्री स्वामी समर्थ.